नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. उद्या शनिवारी सात डिसेंबरला चंपाषष्ठी आली आहे आणि योगायोगाने चंपाषष्ठी ही शनिवारी आली आहे. चंपाषष्ठी कशी साजरी करायची, तळी कशी भरायची, नैवेद्य कोणता दाखवायचा याविषयीचा संपूर्ण डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे. हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला तळी भंडार करायचा असतो, खंडेराव महाराज यांचा उदो उदो करायचा असतो. त्याचप्रमाणे या शुभ दिवशी जर का तुम्ही काही उपाय केले, सेवा केले तर याचं फळ आपल्याला निश्चितच मिळत असतं. आपल्या घराची, मुलांची खूप प्रगती होण्यासाठी, पैशाच्या अडचणी दूर होण्यासाठी, कर्जबाजारी असतील तर त्यातून सुटका होण्यासाठी, तुमच्या आर्थिक समस्या नष्ट करण्यासाठी किंवा तुम्हाला इच्छा प्राप्तीसाठी तुम्ही चंपाषष्ठीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. आता ही वस्तू कशी अर्पण करायची, आपल्याला काय काय वस्तू घ्यायच्या आहेत याच विषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. कमेंट बॉक्समध्ये खंडेराव महाराज की जय नक्की लिहा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा पण मी माझी व्हिडिओ टाकेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तर बघा, चंपाषष्ठीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडासा भंडारा टाकायचा आहे. गंगाजल असेल तर गंगाजल टाका, चिमूटभर हळद टाका, गोमतीर पाणी टाका आणि ह्या पाण्याने तुम्हाला अंघोळ करायची आहे. यानंतर आपल्याला छान देवपूजा करायची आहे आणि हा उपाय आपण त्यानंतर करायचा आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकतात. पहा, योगायोगाने चंपाषष्ठी शनिवारी आली आहे, त्यामुळे आपल्याला पिंपळाच्या झाडाला ही वस्तू अर्पण करायची आहे. यामुळे आपल्या ज्या काही इच्छा असतील त्या नक्कीच पूर्ण होतील. पिंपळाची पूजा केल्याने श्रीकृष्ण प्रसन्न होतात आणि आपले दुःख दूर करतात. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने गरिबीतून मुक्ती मिळते. त्याचप्रमाणे पिंपळाचे झाड हिंदू धर्मात पूजनीय आणि अत्यंत पवित्र मानले जाते. पौराणिक कथा आणि शास्त्रानुसार भगवान विष्णू पिंपळाच्या मुळामध्ये, केशव देठात, नारायण फांद्यांमध्ये, भगवान हरी पानांमध्ये आणि फळांमध्ये सर्व देव वास करतात. त्यामुळे त्यांची उपासना खूप महत्त्वाची, फायदेशीर आहे. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने जीवनातील सर्व दुःख आणि पितृदोषापासून देखील मुक्ती मिळते. त्याशिवाय पापकर्मांपासून देखील मुक्ती मिळते. त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने लक्ष्मी प्रसन्न होते आणि तिचा आशीर्वादाचा वर्षाव आपल्यावर होतो आणि आपल्याला ज्या पैशाच्या अडचणी असतील, समस्या असतील त्या नष्ट होतात. म्हणूनच पिंपळाच्या झाडाला आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्व दिलं गेलं आहे.
तर बघा, आपल्याला उद्या दिवसभरात हा उपाय तुम्ही तुमच्या टायमानुसार केव्हाही करू शकतात. आपल्याला एक कलशभर पाणी भरून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं, चिमूटभर साखर टाकायची, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्याला कणकेचा एक दिवा बनवून घ्यायचा. यामध्ये मोहरीचं तेल घालायचं, थोडेसे काळे तीळ टाकायचे. दिवा बनवताना यामध्ये मीठ घालायचं नाही, चिमूटभर हळद घातली तरी चालेल. दिवा तुम्ही पंतीच्या आकाराचा बनवू शकतात किंवा चौमुखी दिवा तुम्ही बनवला तरी चालेल. आपल्याला ह्या वस्तू घेऊन पिंपळाच्या झाडापाशी जायचं आहे. याचबरोबर आपल्याला घरात असताना सप्तधान्य घ्यायचं आहे. आपल्या उजव्या हातात मूठभर सप्तधान्य घ्यायचं आहे. मग यामध्ये तुम्ही सात प्रकारचे कोणतेही धान्य घेऊ शकतात. हे सप्तधान्य घेतल्यानंतर आपल्याला आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून सात वेळा उतरवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून आपल्याला हे धान्य सात वेळा उतरवून घ्यायचं आहे. त्यानंतर जाताना हे धान्य देखील आपल्याला बरोबर घेऊन जायचं आहे. आता जिथेही पिंपळाचं झाड असेल, मग मंदिरात असू द्या किंवा घराच्या जवळ आसपास कुठेही असू द्या, तिथे तुम्हाला जायचं आहे. गेल्यावर तुम्हाला सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याखाली तुम्हाला एखादं पान घ्या, थोडेसे तांदूळ ठेवा, एक आसन द्या, त्यावर दिवा ठेवा, दिवा प्रज्वलित करा, दिव्याला हळदी कुंकू अर्पण करून दिव्याची पूजा करा. यानंतर आपण जे पाणी नेलेलं आहे हे पाणी तुम्हाला झाडाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण जे धान्य नेलेलं आहे हे धान्य देखील आपल्याला झाडापाशी अर्पण करायचं आहे. त्यानंतर झाडाभोवती अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहे. प्रदक्षिणा मारत असताना तुम्ही ओम पितृदेवताय नमः किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप करू शकतात किंवा या दिवशी चंपाषष्ठी असल्यामुळे आपण खंडेराव महाराज की जय किंवा बघा खंडेराव महाराज हे भगवान शंकरांचे अवतार असल्यामुळे तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील जप करू शकतात. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला झाडासमोर यायचं आहे, तिथे बसायचं आहे, झाडाला नमस्कार करायचा आहे आणि तुमची जी काही अडचण असेल ती तुम्हाला सांगायची आहे. तुमच्या ज्या पण काही समस्या असतील, पैशाच्या असू द्या, कर्जबाजारीच्या असू द्या, घराच्या असू द्या, मुलांच्या पतीच्या प्रगतीच्या असू द्या, नोकरीच्या असू द्या, जी पण काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला अगदी मनापासनं पूर्ण श्रद्धेने तुम्हाला ती सांगायची आहे. बघा, जर का या दिवशी तुम्ही तुमची इच्छापूर्ती ठेवून हा उपाय केला, ही पिंपळाच्या झाडाची सेवा केली तर नक्कीच तुमची इच्छापूर्ती होणार आहे. कारण पहा, चंपाषष्ठी या दिवशी खंडेराव महाराज यांच्या सात्विक लहरी ह्या खूप मोठ्या प्रमाणात कार्यरत असतात आणि या दिवशी जर का आपण काही असे प्रभावी उपाय केले, आपण अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने सेवा करून काही उपाय केले तर याचं निश्चितच आपल्याला फळ मिळत असतं. तर बघा, हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. हा उपाय आपण नक्की करायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला जर का आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा, इतरांना हा व्हिडिओ शेअर करा.
त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला संध्याकाळी तळी भंडार करायचा असतो, तो कसा करायचा याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो तुम्ही नक्की पाहू शकतात. धन्यवाद.